अवचितवाडी.
अयो पैसे, अयो, बरेच पैसे दिसतात. अयो, 25,000. बापरे, काय भारी काम झालं. आता मी लई मोठी शॉपिंग करत असते. पैसा पैसा करते तो इस पैसे के लिए. काय रे ठीक आहे.
काय नाही, हे deputy चे पैसे दिले चोरीला, गावात येणार आहे कुत्रे.
हा. अरे पण deputy चे पैसे चोरीला गेले, तू कोण एवढं टेन्शन घेतो मग? आणि असं deputy ला काय कमी आहे?
अहो deputy ला नाही तर मी आज deputy च्या घरात चोरी झाली, उपसरपंचाच्या घरात चोरी झाली, उद्या गावात होऊ नये म्हणून deputy ना पोलीस आज कुत्रे बोलवलेले गावात.
हा. कुत्रा कशाला बोलवले?
अहो deputy च्या घरातून पैसे चोरीला दिले आणि पैसे पडलेत ते, आणि नेमकं चोर तो नाही हे सापडण्यासाठी deputy कुत्रे बोलवले.
हा का?
हा मग आता ते वासा वासाने कुत्रे बरोबर शोध लावतील, नेमकं पैसे घेतले तुम्ही.
कुत्रे शोध लावतीलच का?
हा मग बस श्वान पद्धत आहे ती.
जाय तू. पैसे आणून चूक तर नाही केली ना मी? भाई या 25 एक हजारासाठी रिकामं लक्षण नको माझ्या मागं लागायला. काम करते, परत ठेवून येते, कुठं डोक्याला ताण.
जाल्या जाल्या, अरे खिशात असतील म्हणी तर लागत्यान 17 जणी 17. अरे इकडं कुठं? अरे झाले Sugandha कडे चल, Sugandha लय खुश होईल तुझ्याकडे पैसे बघून. तिला आहे ना आपल्या ह्याच्यात घेऊ. खिशात असेल म्हणी तर मागे लागत्यान 17 जणी, खिशात असेल म्हणी तर मागे लागत्यान 17 जणी.
ओ बसा गप्प. 17 जणी मागं लागतील म्हणे. आहे ती एकच घेऊन या माहेराहून, पडली तिकडे जाऊन 6 महिने झाले.
अरे माहेराचं करते काय, हे जर असे पैसे जर काढले ना खाट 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 नोटा 17 जणांची लाईन लागेल माझ्या मागे. ती म्हणी मी करू का झालं त्या संग लग्न.
मी करू का झालं तुझ्यासोबत लग्न? कुठून आणले पैसे?
हा माझे येत
खरं सांगा कुठून आणले?
अरे माझीच येत, काय झालं?
रिकामं काही पण सांगू नका बरं का, तुम्हाला ते सापडलेत ना पैसे?
नाही, तुला कोण म्हणलं?
अहो तुम्हाला माहिती का deputy च्या घरी चोरी झाली ना, त्या चोराने चोरलेला बंडल येतो आणि त्या deputy ने पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली. आता कुत्रे येणार आहे त्यांचे, वासा वासाने ना तुमच्यापर्यंत येतील, धरून नेतील तुम्हाला, मग बसा जेलमध्ये खडे फोडत.
ए तसं काही नको सांगू मला, मी नाही घाबरत. मग deputy च्या घरी चोरी झाली, मला माया काय संबंध आहे मला धरायचा त्यांचा?
ते कुत्रे असे लचके ओढतील ना तुमचे, तेव्हा तुम्हाला समजत ते बंडल तुमच्या जवळ, ते वासा वासाने तुमच्याकडे येणार नाही का? आता तुम्हाला सांगू का, मला पण आंघोळ करावं लागत असते तुमच्यामुळे.
कमून
हो आता तुम्ही माझ्याजवळ बसले ना तर वास लागला ना माझा सगळा,
वास लागला?
तर बंडलचा वास मला लागला ना, मग कुत्रे मला धरतील ना आता.
हा असं थोडी माया खिशात आहे, माया खिशात लागन वास.
अहो पण ते तुमच्या खिशात आहे, तुम्हाला लागले आणि तुम्ही माझ्या शेजारी बसले, उठा बरं इथून. आणि ऐका ना, ते चोर पकडल्याशिवाय ना आजूबाजूला पण येऊ नका, आपल्याला लय भीती वाटते भाऊ. ते कुत्रे काय इथपर्यंत नाही आले पाहिजे, नाही का बरं?
हा मी नसतो घाबरत.
जाओ आता, मला सगळीकडे काहीतरी शिपडून ठेवावं लागल.
झाली झाली चोरी, मला लागली सांगायला. नको भाऊ, आपल्याला काय करायची? हे असले सापड्याले पैसे घेतले ना मोकर जेलची हवा भोगावं लागेल. जाऊ दे मरू दे भाऊ, कोणाची काय असताना जाऊ दे.
बापू पैसे, परमेश्वरा, अरे काय योग्य वेळेला पैसे आणले तू. 20,000 तर असतीलच. आता आयफोन तर घेऊन टाकू. ए झाले, अरे खूप नाराज दिसतो आज.
काय रे?
हो.
नाराज नाही त्याच्या.
हा काय
तुला माहिती आहे का लय मोठा गुन्हेगार आहे ह्यो.
गुन्हेगार कोण?
हा तिकडं बाहेर गावात झाले लय मोठे गुन्हे केलाय त्यांनी.
अरे पण मग त्याचा आपल्याशी काय आहे संबंध?
संबंध?
हा
हा तो आपल्या गावातून आहे ना, तारा तारा ह्या गलीतून त्या गलीत, त्या गलीतून ह्या गलीत, ह्या गलीतून त्या गलीत हिंडलाय भाऊ, सोपं नाही.
हा
आणि त्यांनी काय केलंय माहितीये का तुला?
हा अयो
डायरेक्ट माणूसच. हा आणि त्याची ना आपल्या गावात काहीतरी वस्तू आहे ना पडलेली,
हम्म हम्म बर,
आणि ती वस्तू आहे ना पोलीस भाऊ कुत्रे घेऊन हिंडत येत आपल्या गावानी, बाहेरच्या गावानी हिंडत येत. आता आपल्या गावात दौरा आहे त्याचा पोलिसाचा.
म्हणजे तो आपल्या गावातून गेला आणि त्याच्या काही वस्तू पडल्यात का आपल्या गावात?
हा
अयो, काय काय वस्तू पडल्यात?
आणि मला माहित असं मी सांगितलं नसतं का तुला?
मग आता?
आणि माझ्या कानावर तर उडता उडता उडत आलत भाऊ पैसे पडलेत म्हणून, कितीतरी पैसे पडलेत म्हणले आपल्या गावात.
हा
आणि ते जर कुणाला सापडले ना कुत्र त्यांचं जाऊन गाचक्याच धरणार आहे.
हा हे
नरड नाही तर काहीतरी शर्ट बिर्ट असं. आणि मग ते चोर सापडा ना भाऊ, पोलीस असे आणि ते
पैसे त्याचेच पडले असतील का ते?
हा.
हा सर.
आणि ते जर गुन्हा आपल्या अंगावर आले हो त्याच्या कसं होईल
हा ऐक ना, मी आलो 2 मिनिटात.
का? हा काय बाहेर जायचंय
हा आलो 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 लगेच आलो.
काय वाजले काम आहेत सकाळी सकाळी. हा पैसे?
काय रे त्याच्या लय घाळ झाला.
हं काय म्हणजे भो तू ते उद्योग करून ठेवला.
मी काय उद्योग केलाय?
अरे येड्या, तू नाही सांगितलं का ते कोण चोर आला त्याचे पैसे पडले?
हा
ते पैसे मला सापडले ना.
हा वय व्हायला बरं झालं त्याच्या, तू टाकून आलास ते खाली.
मग मग ते तू टाकून म्हणजे तू म्हणल्यामुळे पटकन गेलो, जिथं होते ना भाऊ तिथंच नीट ठेवले आणि आपलं आलो निघून.
एका रपाट्यात तो पोलिसांनी बँड सहित फोडलं असत.
आपला काय. हा हो
हा लय डेंजर पोलीस.
अरे काय एवढे काय तोंड उतरून बसले तुम्ही आज?
हा
लय मी खुश आहे आज.
हा
का हो?
चला तुम्हाला जेवू घाल.
होय.
नाही आम्हाला नाही, आमच्या घशाखाली जेवण जाणार नाही आज.
हा लय बेकार
कशा खाली जेवण नाही झालं का?
हा
झाले आबा गावात.
काय झालं काय?
अहो मॅटर झालाय आपल्या गावात आहे ना, एक अट्टल गुंड येऊन गेला वाटतं आणि ते येताना त्याचे पैसे पडले वाटतं गावात इथं आपल्या रस्त्यावर.
हा बर, पैसे पडले कुठं?
हा इकडे ह्या चौकात. आणि ते नेमकं मला सापडले, माझा हात त्याला लागला आणि मग
ए त्याच्या ते काय ते गुंडाचे नव्हते, तुला माहित आहे का? आपले deputy नाहीत का, त्यांचेच पैसे होते ते.
हा
यायला गाई पाण्या तुझे. आणि मग काय सांगतो रे ते गुंड आला ह्याला काय गडपटे कर तू जरा.
तुला माहिती ना deputy पैसे जाऊ दे गेले तर, पण आहे ना चोरटा धरायसाठी ना ते काही करते. त्यांनी कुत्र्याची टोळी आणली आबा, आणि पोलीस पोलीस बिलिस सगळे.
हा
ते म्हणले काही झालं ना आज चोरा रंगी हात पकडायचा म्हणजे पकडायचाच आपल्याला.
मी काय म्हणतो, बंडल आहे का पैशाचा?
हा
बंडल नाही मग काय ढोकळे राहते का रुपया रुपयाचे? काय आबा आहे दवय लागले.
ह्यो का
हो
अहो युकाला लाभा फेकून या फाटक्यास.
हो
ह्यो सापडला ना.
हा
तुम्हाला बी सापडला होय.
हा
अहो ते कुठं घेता हातात द्या टाकून पटकन तिकडं येतील कुत्रे माग.
हा फेका.
कशाला
कशाला म्हणजे तुम्हाला सांगितलं deputy घरी चोरी झाली, तेच पैसे दे.
हा
मग ह्यो काय टाकून?
माझा बी हात लागला होता त्याच्या, आणि सुगंधाचा बी हात लागला होता.
काय?
अरे माझ्या तर हातात आहे ना.
अयो मग फेका ना फेका ना.
अहो अहो आबा आपलं सगळ्यांचे हात लागले म्हणजे आपलं सगळ्याच घेऊन जाणार आता बहुतेक.
नाही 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 नाही, मी येतो फेकून येतो.
हा ओ तुम्ही या लवकर फेकून.
आता काय करायचं?
मी काय म्हणतो ऐक ना, ते येतील फेकून, तोपर्यंत सुगंधाकडे जायचं का?
हा हा सुगंधाला घेऊन तो deputy च्या घरी जाऊ.
deputy च्या घरी जाऊ. चल चल त्या आबांना सांगू, चल पटकन.
चल. हा
आईला पैसे झाले. अरे
Sugandha, अय Sugandha,
कुठे हो?
<laughs>
हो तुम्ही तिकडे वाहो, असे जवळ जवळ कशाला येता तुम्ही?
काय झालं? अरे जवळ तुला विचारायला आलोय, इथं कुत्रे आलते का तुझ्या दारात?
कशाला आले इथं परत? काय तुम्ही असे लांब उभं राहून बोला, सारखं लांब. इथं कुत्रे माझ्या दारात कशाला येतील? मी पैसे चोरले का?
अरे मला वाटलं वासबीस घ्यायला आले का काय तुझ्या दारात.
मी त्या पैशाला हातच नाही तर वास गेला. कुत्रे कशा? तुम्ही जावं इथून, तुम्ही येता कशाला इकडं?
अरे येता का चल नका घाबरू, माझ्या खिशात पैसे बी नाहीत. हक बघ आहे का नाही येत. <laughs>
पण तुम्ही नंतर आंघोळ नसन केली ना?
हा खिसे धुवून काढलेत
पैसे कुठे ठेवले?
व ते तिथे टाकलेत. ते जाऊ दे मुरुजी, deputy च्या घरी चल ना आपण, कुत्रे आले का बघू.
deputy च्या घरी कशाला कुत्रे आले का बघायला जायचं? काही पण काही, जा तुम्ही इथून.
मग त्यांनी बोलिले का नाही कुत्रे बघू ना टोळी कुत्र्याची.
हो जाओ तुम्ही, मला नाही यायचं, जा बरं.
चल ना.
नाही
अरे चल ना Sugandha.
लांब उभं राहा. येते येते, चला चला खाली उतरा. आले,
हा चल, लाव घर.
चला ना, उतरा खाली.
बर हा का? हे तेजा, कुठं ते तर फोन नाही चालू कुत्र्यासाठी.
हा अहो आबा, 100% पोलिसांचीच फोन चालू आहे मला वाटतंय.
हा ना राव,
आणि ते पोलिसांनी त्यांच्यासोबत ते असतात ना कुत्रे, ते 100% यायला बसलेत.
हा ना, काय काय करावं रे?
काय मला डोकं चालना काही.
काय झालं आबा?
अरे ते बघ ना, deputy पोलिसांशी बोलून राहिलेत वाटतं.
अयो आता झालो भाऊजी.
हा राव. हा काय नाही,
अवघड होणार जीव. तर काय आबा,
काय रे,
काय नाही.
काय काय काय
काय नाही, आलो होतो तुमच्याकडे.
काय हो,
काय आलो तुमच्याकडे, या ना या ना.
काय काय भानगड?
कस काय चाललं तुमचं?
हा
माझं बरं आहे, पण तुमचं काय चाललंय? माझ्या दारापाशी गोंग आता परत लॉटरी तिकीट आणून टाकलं काय?
नाही नाही
मग
ऐका ना, ते आले का?
कोण आले का
कुत्रे
हा
कुत्रे? अरे ते लय पैसे सांगायला लागले, दोन कुत्रे जोड घ्यायचे, पण ते लयच 10 आणि 12 हजार म्हणायला लागले काही पण.
अहो deputy, ते कुत्रे नाही,
ते नाही,
मग
पोलिसाचे कुत्रे आले.
हा हा.
पोलिसाचे कुत्रे मी कशाला आणीन?
अहो, ते
ते घुमणार रे.
चोरी झाली ना.
चोरी झाली ना तुमची इथं.
कोण म्हटलं?
हा
कोण मग?
अख्ख्या गावाला माहिती तुमची चोरी झाली.
हा
हा
अख्ख्या गावाला माहिती चोरी झाली, मलाच मला माहित नाही माझी चोरी झाली.
अहो बघ आता ते वरच्या टेकरीपर्यंत आवाज गेलाय, चोरी झाली deputy ची इथं चोरी झाली.
अरे तुम्ही भांजाळलेत का गाव भांजाळलंय?
हा
माझी चोरी काय संबंध आहे माझी चोरी काय? आणि बाद राहो deputy ची चोरी होईन काय? मी कॅमेरे बिमेरे लावले इथं, इथून काडी हलू शकत नाही माझ्याकडून.
अहो deputy ऐका ना, तुमची चोरी झाली आम्हाला माहिती आहे. आणि ऐका ना काय झालं, ते जे पैसे तुमचे पडले होते ना, त्याला आमचे हात लागले तो, आणि ते तुमचे आले इकडं तर आमचा खेळच होईल ना ते पोलिसांचे कुत्रे.
माझ्या
आम्ही टाकून दिले.
अरे तेजस, एक मिनिट एक मिनिट, एवढं घाबरू नका. पहिली गोष्ट तर माझी चोरीच झाली नाही. आणि तुम्हाला कोणते पैसे सापडले?
कोणते म्हणजे रस्त्यात सापडले होते.
25,000.
हा.
तुम्हाला म्हणलं कोण पण माझे आहेत म्हणून?
हा
मला त्याच्याने.
ए बाबा, मला मला अयोध्या म्हणलं झाल्या.
होय
मला Sugandha म्हणजे
काय?
अहो deputy मला ठीक आहे सांगितलं म्हणे आमची चोरी झाली आणि deputy ने पोलीस कंप्लेंट करून ते पोलीस कुत्रे घेऊन येणार आहेत म्हणून.
एक मिनिट थांबा थांबा, ह्या ठिकाणी परत काय कुठं केला काय घरचे चोरले काय पैसे?
हा
डिग्या, डिग्या,
हो भाऊ, अरे हे असं सावकाश.
आमचे हात लागलेले होते बर का.
हा ते
काय म्हणते रे 25,000 काय म्हणजे का चोरी झाली आपली 25,000ची?
हा
ए ठीक आहे, तूच म्हटलं ना मला आमची चोरी झाली ते पोलिसाचे कुत्रे येणार आहेत म्हणून.
अरे बोल ना.
बोल ना.
सांग, घाबरू नको सांग.
बोल ना पटकन, नाही असं घसरबुक्की घाली ना आपले चोरले काय तो 25,000 रुपये?
एवढं चोरले
मग काय म्हणते ते आपले गेले कुठं पैसे मग?
तर झालं चोरी.
कधी झाली काय खाल्ली तुझ्या? तू आला नव्हता का माझ्या घरी सकाळी?
तो खरं बोला नाही देतो, असे दोन कान धरून आहे ना तुला हरीण दाखीन असा लांबचं मी. तो बोल पटकन बोल, कुठून पैसे आले?
सोडा ना. अहो हा म्हणलो होतो मी त्यांना.
का बरं काऊन म्हणला पैसे नसतं न चोरी होता?
अहो माझ्या दाडला ते बंडल होता खेळायचा आमच्या पोरा पोरांचा दुकानातला.
हा नशीब तो लवकर खेळायचं नाव नाही देत, ठोका पाडला असता. आणि तो खेळायचा बंडल हरवला का?
हा तो माझ्या इथून हरवला खेळता खेळता, मला सापडा नसतो.
हा
म्हणजे हे दिसल्या मग मी ते टेन्शन मध्ये नेमकं काय करा काय करा. मग मी याला म्हणलो का deputy त पैसे हरवले आणि deputy ने आता कुत्रे पोलिस भांडडी.
हो
अरे तो आपण काय बोलतो त्या बोलण्यामुळे आपला पुढचा परिणाम काय होणार आहे हे विचार करायचा. आणि तुम्ही काय भांजाळले का काय? तुम्हाला खोट्या नोटा कळणार का काय? हा का पैशाच्या नादामध्ये तुम्हाला नोटा कोणत्या ते बी कळणार?
ते
अहो deputy एवढं कोण उचकून पाहिलं ते खरं आहे का खोटं?
आता असा बंडल दिसल्यावर deputy तेवढा विचारच नाही केला ना आम्ही.
तर.
अरे हे पैसे धुंदीला वाईट असते, जरी सापडले ना पैसे कधी त्याचे त्याला देत जा. आता माणूस तर भेटत नाही पण निदान त्याचा हे तरी करीत जा, सांगत तरी जा बा कुठं सापडलेत काय, लोकांना कळत निदान.
हा पण याला काय अक्कल आहे का नाही deputy?
आणि तू जर तो बंडल मला खोटा जर परत दिसला तो जवळ बर का, तुला आहे ना मी त्या बंडल सारखा बांधून मारीन आता. जा पाय आणि जा तुम्ही बी घरी आता.
हा म्हणजे बरं झालं, म्हणजे आमचे हात लागले त्याचं काही नाही.
हा.
मोठा बंडल होता.
ते दे भाऊ, ते बंडल उडे.
अरे तू यायला.